अकोले तालुक्यातील कळस जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्कॉलरशिप परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल व जिल्हा गुणवत्ता यादीत आल्याबद्दल विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शक शिक्षकांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शक शिक्षिका सुवर्णा जाधव, संपत भोर, विद्यार्थी वेदिका विवेक चौ वाकचौरे, ज्ञानदा प्रशांत वाकचौरे, गौरी विष्णू वाकचौरे, अरुंधती सुहास कातोरे, पूर्वा विकास वाकचौरे, विराज जयराम वाकचौरे, ईश्वरी प्रशांत हुजबंद, यश योगेश वाकचौरे यांचा सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थी व शिक्षक सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ सोनेबापू वाकचौरे गुरुजी हे होते. यावेळी सरपंच राजेंद्र गवांदे, जय किसान दूध संस्थेचे चेअरमन भाऊसाहेब वाकचौरे, संगमनेर साखर कारखान्याचे संचालक संभाजी वाकचौरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ईश्वर वाकचौरे, शिक्षण विस्तार अधिकारी माधव हसे, डी टी वाकचौरे, माजी सरपंच यादव वाकचौरे आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना रामनाथ वाकचौरे सर व महेश वाकचौरे सर यांच्या वतीने अकराशे रुपये, एन आर वाकचौरे सर व किसनराव वाकचौरे सर यांनी दोनशे रुपये बक्षीस दिले. कॉम्रेड गंगाधर नाना मोहिते बहुउद्देशीय सेवाभावी संस्था राजापूर यांचे वतीने माजी उपसरपंच ज्ञानेश्वर वाकचौरे, शिक्षण समितीचे सदस्य इम्रान शेख यांनी स्कूल बॅग व प्रकाश आल्हाट पेन, अशोक ढगे गुरुजी छत्री, भाऊसाहेब धोंडीबा वाकचौरे यांच्या वतीने वृक्ष भेट देण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापिका संगीता दिघे यांनी तर सूत्रसंचालन योगेश थोरात यांनी केले. आभार स्वप्ना गुरव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विष्णू वाकचौरे, उपाध्यक्षा सारिका चौधरी, मनीषा वाकचौरे, सुवर्ण ढगे, शाळेतील शिक्षक माधवी गोरे, बाळासाहेब शिंदे, बाळू चौधरी, पुष्पा सूर्यवंशी, वृषाली बर्वे, हर्षल सोनवणे, यासीर सय्यद यांनी प्रयत्न केले. टी व्ही न्यूज नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.